ही चकली खाल्ल्यानंतर कोणी म्हणणार देखील नाही की बिना भाजणीची आहे, एवढी खमंग आणि कुरकुरीत बनून तयार होते. त्यासाठी 1 कप पोहे हलकेसे भाजून पूर्णपणे थंड करून एका मिक्सर जारमध्ये काढून मिक्सरला बारीक करून घेतले. पोह्याचं पीठ एका चाळणीने चाळून घेतलं. त्यानंतर अर्धा कप इतकी भाजकी डाळ म्हणजेच फुटाण्याची डाळ देखील मिक्सरला बारीक करून पीठ चाळून घेतलं. 1.5 कप तांदळाचं पीठ चाळून घेतलं. 3 प्रकारच्या पिठांमध्ये पाव कप इतकं कडकडीत तेलाचं मोहन घालून मुटका होईपर्यंत पिठाला चोळून घेतलं. त्यानंतर यामध्ये काही मसाले घातले. पांढरे तीळ, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, धना जिरा पूड, हळद पावडर घालून मसाले व्यवस्थित मिक्स केले. त्यानंतर अर्धा कप कडकडीत गरम केलेलं पाणी घालून चमच्याने मिक्स करून घेतलं. लागेल तसं कोमट केलेल्या पाण्याचा वापर करत हे पीठ अगदी मुलायम असं मळून घेतलं. जास्तही घट्ट किंवा पातळ करायचं नाही. 10 मिनिट पीठ भिजलं की लगेचच आपल्याला याच्या चकल्या बनवायच्या आहेत. पीठ भिजल्यानंतर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं कोमट केलेलं पाणी लावून याला मुलायम करून साच्यामध्ये हे पीठ भरायचं. चकलीच्या प्लेटचा खरबडीत भाग बाहेरच्या बाजूला करायचा, त्यामुळे चकल्या छान काटेरी बनून तयार होतात. गोल गरगरीत चकल्या बनवल्या, लगेचच तेलामध्ये तळण्यासाठी घातल्या. तेल मीडियम हीटवरती गरम केलेलं होतं. अगदी खमंग अशा चकल्या बनवून तयार होतात. संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा.